नमस्कार, माझा आवाज या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, निवडणुका पार पडल्या, मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री तसेच मंत्रिमंडळ ठरले आणि निवडणुका होत असताना बऱ्याच प्रमाणात भाजपा सरकारकडून मोठ्या घोषणा करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेचे 2100 रुपयांचा हप्ता करण्यात येणार, त्याचबरोबर karjmafi, त्याचनंतर PM किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे रक्कम 12,000 15,000 रुपयांची होणार, असे बरेच सारे घोषणा यांच्या माध्यमातून करण्यात आल्या होत्या. याच माध्यमातून याबद्दलच थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यांनी ज्याप्रमाणे घोषणा करण्यात आल्या होत्या त्यामध्ये जवळपास माझी ladki bahin yojana या योजनेसाठी 2100 रुपयांचा हप्ता करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून व मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. जवळपास 1400 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात येणार आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल आणि पुढील हप्त्यापासून किंवा अर्थसंकल्पामध्ये याची निधीची तरतूद केल्यानंतर पुढील हप्त्यामध्ये 2100 रुपयांचा हप्ता केला जाईल, अशा पद्धतीची घोषणा राज्य शासनाच्या माध्यमातून व मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून निधीची तरतूद माझी लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पहिली योजना ही त्यांच्या नियमाटीमधील पार पडली. त्याचनंतर आता मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली दुसरी योजना म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचे 12,000 15,000 रुपयांची रक्कम वर्षाकाठी मिळणार अशी मोठ्या प्रमाणावर घोषणा करण्यात आली होती. याची पूर्तता करण्यासाठी दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून स्वतः त्यांनी निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ करण्यात येईल अशा पद्धतीची घोषणा करण्यात आलेली आहे. याचीही तरतूद आता दिवसावर येऊन ठेपलेल्या अर्थसंकल्पामध्ये म्हणजेच मार्चमध्ये होऊ घातलेल्या अर्थसंकल्पामध्ये याची निधीची तरतूद केली जाईल, त्याबद्दलचा शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल आणि त्यानंतर या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे वर्षाकाठी 9,000 रुपयांची रक्कम म्हणजेच प्रत्येक 4 महिन्याच्या अंतराने 3,000 रुपयाची रक्कम या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 3,000 रुपयाची रक्कम दिली जाईल आणि म्हणजेच जवळपास या योजनेमध्ये जवळपास 3,000 रुपये वाढ करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून यापूर्वी वर्षाकाठी 6,000 रुपयाची रक्कम वर्षाकाठी दिली जात होती, आता 9,000 रुपयाची रक्कम दिली जाते आणि ही 9,000 रुपयाची रक्कम त्याचबरोबर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे 6,000 रुपये मिळून 15,000 रुपयाची रक्कम या दोन्ही योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तिसरी घोषणा करण्यात आली होती की karjmafi, दोन्ही योजनेच्या घोषणाची पूर्तता तर करण्यात आली, मात्र आता शेवटचा म्हणजेच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच संपूर्ण सरसकट karjmafi म्हणजे शेतकऱ्यांची सातबारा कोरा होणे, याचं काय नेमकं अर्थसंकल्पांच्या अगोदर याची घोषणा केली जाणार आहे का किंवा अर्थसंकल्पामध्ये याची घोषणा केली जाणार आहे, याकडे सर्व शेतकऱ्यांचं व सर्व लाभार्थ्यांचं लक्ष लागून राहिलेले आहे. याच माध्यमातून मुख्यमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ याबद्दल कुठल्या पद्धतीचा निर्णय घेतील, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करतील का, याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. नेमकी यासाठी बँकांना तगादा लावत आहेत, बँका शेतकऱ्यांना तगादा लावत आहेत की काही ग्रामीण बँका व इतर बँका शेतकऱ्यांना कर्ज भरा अशा पद्धतीचा विशेष नोटीस देत आहेत. याच माध्यमातून त्यांच्या घराभोवती विविध प्रकारच्या नोटिसा येत आहेत. अशा पद्धतीने नोटिसा येत असताना नेमकं मुख्यमंत्र्यांकडून कुठल्या पद्धतीचं निर्णय घेतला जाईल, काही दिवसावर येऊन ठेपलेल्या नेमक्या मार्चमध्ये होऊ घातलेल्या अर्थसंकल्पामध्ये यांचा मोठा निर्णय होईल का, कर्जमाफीचा निर्णय घेतील का, अशा पद्धतीने मुख्यमंत्री हा मोठासा निर्णय घेतील का आणि शेतकऱ्यांना या कर्जातून दूर करतील का, असा निर्णय घेतल्यानंतर शेतकऱ्यांना आनंदाची बातमीच होईल. आणि याबद्दल मुख्यमंत्र्यांनी हा मोठा निर्णय घेतला तर सर्वांचा सातबारा कोरा होईल आणि सर्वांच्या डोक्यावरती, शेतकऱ्यांच्या डोक्यावरती जे कर्जाची रक्कम आहे ते मोठ्या प्रमाणावर दूर होईल. आणि याच माध्यमातून हे सरकार हा शेवटचा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेईल का, माध्यमातून सरसकट कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की या कमेंटमध्ये अवश्य कळवा. आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन अपडेट्स. आणि तो तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.